पुढे दिसते थिरुवल्लुवरांची विशाल मूर्ती. त्याच बाजूला विवेकानंदाचं ध्यानस्थ स्मारक, समुद्राच्या काठावर वसलेलं हे भव्य बालाजी मंदिर. आणि हाच होता माझ्या कन्याकुमारी ट्रिपचा सुरुवातीचा क्षण. इतकं भव्य, शांत आणि दिव्य वातावरण मी कधी अनुभवलंच नव्हतं. नमस्कार सगळ्यांना, मी रुची आज तुम्हाला घेऊन चालले भारताच्या शेवटच्या टोकावर म्हणजेच कन्याकुमारीला. चला तर मग सुरुवात करूया या प्रवासाला, जिथे समुद्र, श्रद्धा आणि सौंदर्य सगळं एकत्र येतं. सकाळी 5:30ला उठलो, कारण पाहायचा होता सूर्योदय. सनराईज पॉईंटवर आम्हीच नाही तर आमच्यासारखे बरेच लोक वाट पाहत होते. बरोबर 5:45ला सूर्य समुद्रातून वर येताना पाहिला. हे दृश्य अगदी मनाला प्रसन्न करणारं होतं. नंतर आम्ही निघालो बोटने स्टॅच्यू पाहायला. बोटवरून उतरलो आणि मग चाललो ग्लास फ्लायओव्हरवरून. वर पायाखाली काच आणि खाली अथांग समुद्र, एकदम सुंदर अनुभव. पोहोचलो थेट थिरुवल्लुवर स्टॅच्यूसमोर. ही 133 फूट उंच मूर्ती तमिळ संत थिरुवल्लुवर यांची स्मृती आहे. ह्यांनी थिरुकुल्लर नावाचं ग्रंथ लिहिलं. हे नैतिकतेचं मूलाधार मानलं जातं. याच्या शेजारीच विवेकानंदा रॉक मेमोरियल आहे. स्वामी विवेकानंद यांनी इथे ध्यान केलं होतं. हे स्थान म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि शांतीचं प्रतीक आहे. नंतर गेलो सुनामी गार्डनला. 2004च्या सुमारास ज्या लोकांनी प्राण गमावले यांची आठवण जपणारे हे स्थान आहे. समुद्राच्या काठावर वसलेले तिरुपती बालाजी मंदिर पाहिलं. हे मंदिर फारच सुंदर आणि शांत आहे. पांढऱ्या संगमेश्वरी भिंती, स्वच्छ परिसर आणि हवेतील भक्तिभाव सगळं एकदम दिव्य वाटतं. हे मंदिर तिरुपती बालाजी संस्थानाकडून बांधण्यात आलं आहे. येथील बालाजी मूर्ती तिरुपतीच्या मूळ मूर्तीप्रमाणे आहे. इथे नियमित पूजा अर्चना आणि प्रसाद वाटप होतो. कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून दाखवला नाही. मंदिर समुद्राच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे इथून निघताना पुन्हा वळून पाहावं असं वाटतं. त्यानंतर गेलो वट्टकोट्टाई किल्ला. हा एक ऐतिहासिक किल्ला असून पूर्वी समुद्रकिनाऱ्याच्या संरक्षणासाठी वापरला जायचा. हे तीन महासागर एकत्र येतात, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र. हा संगम बघणं म्हणजे एक अद्वितीय अनुभव आहे. Ramayana मंदिरला गेल्यावर एकदम पॉझिटिव्ह व्हाईब आला. इथे संपूर्ण Ramayana वाचायला मिळतं आणि दर्शनाचं समाधानही मिळतं. नंतर पाहिला दगडाचा पूल, त्याला जेट्टी ब्रिज असेही म्हणतात.
मग लाईट हाऊसवर गेलो आणि खरंच वरून सगळं कन्याकुमारी नजरेच्या टप्प्यात येतं. समोर अथांग समुद्र, दूरवर विवेकानंद रॉक आणि थिरुवल्लुवर मूर्ती अगदी लहान दिसतात. इथून सूर्यास्त पाहणं म्हणजे जणू संपूर्ण दिवसाचं सौंदर्य एकाच क्षणात साठवणं. त्यावेळेस एक सुंदर मोर सुद्धा दिसला. त्या शांततेत तो क्षण अजूनच खास झाला. फिश एक्वेरियममध्ये गेलो. हे एक्वेरियम कन्याकुमारी मेन एरियापासून थोड्याच अंतरावर आहे. इथे 100पेक्षा जास्त प्रजातीचे जीव ठेवलेले आहेत. क्लीन आणि वेल मेंटेन सेटअप असून फोटोग्राफ्स घेणं अलाउड आहेत. आम्ही पॉंडेचरीला सुद्धा गेलो होतो, पण इथल्या समुद्राच्या तुलनेत कन्याकुमारीचा समुद्र अधिकच भव्य, ताकदवान आणि अनुभवण्यासारखा वाटला. त्या क्षणी रात्री समुद्र किनाऱ्यावर शांततेत बसून पायऱ्यांवर आदळणाऱ्या लाटा पाहत होतो. आणि असा शेवट झाला आमच्या कन्याकुमारीच्या प्रवासाचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.